आज या ठिकाणी पोलीस स्टेशन घुग्घुस येथे संत श्री साईबाबा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देशात आणि राज्यात होत असलेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात निषेध म्हणून एक पत्र माननीय ठाणेदार साहेब घुग्घुस यांना देण्यात आले. हे पत्र देण्याचे कारण हेच आहे की मागील अनेक दिवसापासून या देशामध्ये, या राज्यामध्ये महिलांवर अत्याचार होत आहे. हा अन्याय अत्याचार आता यापुढे कुणीही सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. मागील दिवसामध्ये कोलकाता येथील वैद्यकीय अधिकाऱ्यावर हत्या करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. हे 2 दिवस होत नाही तर बदलापूर येथील प्राथमिक शाळेमध्ये चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून त्यांच्यावर सुद्धा अत्याचार करण्यात आला. हे अन्याय अत्याचार या देशामध्ये का होत आहे? प्रशासनाने या बाबीकडे तातडीने लक्ष द्यावं व या अशा नराधमांना जाहीर फाशी द्यावी, याकरिता संस्थेचे अध्यक्ष गणेशभाऊ शेंडे, गणेशभाऊ वजे, सचिन बोंडे, लक्ष्मणजी बोबडे, पंकजजी बावणे, बबलूभाऊ शेख, पतरंगेजी आणि समस्त पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देऊन साहेबांना सूचना करण्यात आली की लवकरात लवकर अशा आरोपीवर तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. जय हिंद, जय महाराज, जय साईबाबा.